निवडणुका संपल्या, नेते आणि उमेदवार रिलॅक्स झाले आहेत. उमेदवारांकडून मॉर्निंग वॉक केला जातोय, कॉफी आणि मित्रांसोबत गप्पा मारल्या जात आहेत. निवडणुका संपलेल्या आहेत, प्रचाराच्या तोफा थंडावल्या, त्यानंतर काल मतदान पार पडलेलं आहे. आता नेते आणि उमेदवार हे आता रिलॅक्स मोडमध्ये आहेत. vidhan sabha nivadnuk संपतात सर्वच उमेदवार आता निवांत झालेले पाहायला मिळत आहेत. महिनाभराचा प्रचार, सभा, रॅली आणि काल झालेलं मतदान या धावपळीतून आता सर्व उमेदवार नेते काही क्षण आराम करताना दिसतात. पुण्यात देखील हे चित्र पाहायला मिळालंय. पुण्यातील कसबा विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार हेमंत रासने आणि राशप शहराध्यक्ष अंकुश काकडे यांनी बऱ्याच दिवसानंतर वेळ काढत आपल्या सर्व मित्रांसोबत नाश्ता आणि कॉफीचा आनंद घेतलाय. पुण्यातील त्यांच्या नियमित हॉटेलमध्ये मॉर्निंग वॉक करून मित्रांसोबत कॉफी पीत हेमंत रासने गप्पा मारताना दिसतायत. याच निवडणुकीच्या धावपळीतून विश्रांती घेत मित्रांसोबत असताना हेमंत रासने आणि अंकुश काकडे यांच्यासोबत गप्पा मारल्यात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी.
जवळपास महिनाभर सुरू असलेल्या निवडणुकीची धामधूम काल मतदानानंतर संपली आणि आता मतदान संपल्यानंतर सर्वच उमेदवार शहरातील आता रिलॅक्स मोडमध्ये गेलेले पाहायला मिळत आहेत. आपण पाहिलं तर कसब्याची निवडणूक ही अतिशय अटीतटीची ठरतीये आणि धाकधुकी देखील ठरली. अनेक मेहनत जी आहे ती सगळ्या उमेदवारांना घ्यायला लागली, परंतु आता रिलॅक्स मोडमध्ये हे सगळे सकाळपासून नाश्ता करताना, कॉफी घेताना पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत भाजपचे उमेदवार हेमंत रासने आहेत. महिनाभर हा सगळा धामधूम चालली, आता रिलॅक्स वाटतंय, मित्रांसोबत तुम्ही नाश्ता करताय.
हो, महिनाभर नाही गेले 18 महिने आम्ही धामधुमीत काढले. मध्येच लोकसभा होती, त्यावेळेससुद्धा खूप मोठ्या प्रमाणात कामं होती आणि 18 महिन्यापासून आम्ही सातत्याने काम करत आहोत. त्या मानाने आज थोडंसं रिलॅक्सेशन नक्की आहे.
मित्र पण आहेत, काय वाटतंय 18 महिन्यानंतर मित्रांनी वेळ दिलाय, म्हणजे रिलॅक्स असा नाश्ता वगैरे?
नाही, त्यांनी 18 महिने काम करताना आम्ही पाहिलं आहे, त्यामुळे आज त्यांना रिलॅक्स बघतानाही तेवढाच आनंद होतोय आणि त्याचं खरं फळ 23 तारखेला संध्याकाळी आपल्याला मिळेल याची आम्हाला गॅरंटी पण आहे.
राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष असणारे अंकुश अण्णा काकडे देखील आपण जर पाहिलं तर याच हॉटेलमध्ये आता रिलॅक्स होऊन नाश्ता करतायत. आपण अण्णांशी देखील चर्चा करूयात, बोलूयात. अण्णा, महिना दीड महिना इलेक्शनचा काळ गेला, आज कुठेतरी रिलॅक्स दिसताय आणि तुमची संस्कृती आहे, तुम्ही पुण्यामध्ये एकत्र येऊन सगळेजण नाश्ता करता, वाडेश्वर कट्टा तुम्ही करता, आज कुठेतरी शांत वातावरण वाटतंय?
निवडणुकीचं मतदान दोन टप्पे आरामाचे असतात. एक प्रचाराचा टप्पा संपला की त्यानंतरचे 48 तास एक थोडा आराम मिळतो, पण तो काही फारसा निवांतपणा नसतो, कारण बाकीची कामं करायची असतात. पण मतदान झाल्यानंतर मात्र मग आराम मिळतो. पण मतदान झाल्यानंतर ती रात्र कुठेतरी आपण चुकलं काय की काय असं वाटतं, कारण गेल्या 15-20 दिवसामध्ये जी धावपळीचे दिवस असतात, जागरणं असतात, चालणं असतं, शारीरिक श्रम होतात, पण ते सगळे विसरून जातात. आजचा दिवस सगळ्यांचा खेळीमेळीचा असतो. कार्यकर्त्यांवरतीचं टेन्शन असतंच, पण त्याच्यापेक्षा उमेदवारांवरती असलेलं टेन्शन फार महत्त्वाचं असतं.
पाहिलाय आणि आता 23 तारखेची उत्सुकता या सगळ्यांना आहे आणि मतदानानंतर एकंदर सध्या हे सगळे प्रमुख नेते उमेदवार जे आहेत ते रिलॅक्स मोडमध्ये सकाळी सकाळी नाश्ता करताना पुण्यामध्ये पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.